नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार सहा वर्षाची थकबाकी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे चला सुरू करूया. थकीत वेतन अदा करण्याबाबत शिक्षण संचालनालयामार्फत दिनांक एकोणीस अकरा पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की थकीत वेतन देयके हे शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. शालार्थ प्रणाली सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये थकीत देयके ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने शालार्थ प्रणालीवर थकीत देयके सादर करण्यास सूचित करण्यात आले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की अनुदानाची देयके योग्यरित्या तपासल्यानंतर मंजूर करण्यात आलेले थकीत देयके अपलोड करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदर प्रलंबित थकीत देयके भरण्याची जबाबदारी हे संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाची असणार आहे. थकीत देयकेसोबत वैयक्तिक मान्यता आणि वरिष्ठ श्रेणी न्यायालयीन आदेश, अनुदान अभावी थकीत देयके इथं समावेश असणार आहे. यामध्ये केवळ एक ते सहा वर्ष व सहा वर्षापेक्षा जास्त कालावधी असणारे देयके दिनांक एकतीस बारा पंचवीसपर्यंत सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.